नमस्कार. आज आपण एका मोठ्या भूकंपाबद्दल बोलणार आहोत. रशियाच्या कामचटका द्वीपकल्पाजवळ झाला होता हा तीस जुलै दोन हजार पंचवीसला.
हो, आणि त्यानंतर पॅसिफिकमध्ये त्सुनामीचा इशारा पण देण्यात आला होता.
अगदी. आपल्याकडे यावरचे काही रिपोर्ट्स आणि लेख आहेत.
हं.
तर आज जरा सखोल बघूया की नक्की काय घडलं, तीव्रता किती होती, परिणाम काय झाले आणि या घटनेचं एकूण महत्त्व काय.
नक्कीच, कारण ही घटना खरंच खूप मोठी होती. त्याचे पडसाद लांबपर्यंत उमटले.
तर सुरुवात कशी झाली? तीस जुलैची पहाट होती आणि रशियाचा जो कामचटका किनारा आहे तिथे आठ पॉईंट आठ रिश्टर स्केलचा भूकंप.
आठ पॉइंट आठ, खूप जास्त तीव्रता आहे ही. आणि विशेष म्हणजे तो भूगर्भात खूप खोल नव्हता, फक्त एकोणीस वीस किलोमीटर खाली.
हो, आणि त्याचाच परिणाम म्हणजे पृष्ठभागावर जास्त हादरे बसले असणार.
अगदी, आणि म्हणूनच सुनामीचा धोका लगेच वाढला. त्यात भर म्हणून लगेचच एक मोठा आफ्टरशॉक पण आला, साधारण सहा पॉईंट नऊ तीव्रतेचा.
बापरे, म्हणजे एका पाठोपाठ धक्के. मग साहजिकच संपूर्ण पॅसिफिकमध्ये त्सुनामीचा अलर्ट जारी झाला असेल.
हो ना. जपान, अमेरिका, म्हणजे अगदी हवाई, कॅलिफोर्नियापर्यंत, अलास्का आणि इतर जे छोटी पॅसिफिक बेट आहेत, सगळ्यांना इशारा दिला गेला.
आणि रशियात प्रत्यक्ष काय परिणाम झाले?
रशियात कुरिल बेटं आणि सेवेरो कुरिल्स्क नावाचा भाग आहे, तिथे तर तीन ते चार मीटर उंचीच्या लाटा आल्या किनाऱ्यावर.
म्हणजे जवळपास एका मजल्या एवढ्या उंच.
हो, त्यामुळे पूर आला तिथे आणि लोकांना हलवावं लागलं. जवळजवळ दोन हजार सातशे लोकांना सुरक्षित जागी नेलं गेलं. दोन जिल्ह्यांमध्ये तर आणीबाणी लावावी लागली.
अच्छा. आणि जपानमध्ये? तिथे तर नेहमीच भूकंपाची आणि त्सुनामीची भीती असते.
हो, तिथेही खूप गांभीर्याने घेतलं गेलं. जवळजवळ वीस लाख लोकांना सुरक्षित ठिकाणी जायला सांगितलं होतं.
वीस लाख, खूप मोठा आकडा आहे हा.
हो, होकायडोमध्ये साधारण एक पॉईंट तीन मीटरच्या लाटा आल्या. पण सुदैवाने जपानमध्ये कुठे जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही, हे महत्वाचं आहे.
अगदी. आणि अमेरिकेत हवाईमध्ये काय झालं?
हवाईमध्ये पण लाटा पोचल्या. तिथे एक पॉईंट चौऱ्याहत्तर मीटरपर्यंत नोंद झालीय. त्यामुळे तिथली विमानसेवा पण काही काळ थांबवली होती.
बरं. पण एक चांगली गोष्ट म्हणजे भारताला धोका नव्हता, बरोबर? आपल्या I N C O एसने स्पष्ट केलं होतं.
हो, भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्राने लगेच सांगितलं की भारताच्या किनाऱ्याला या त्सुनामीचा कोणताही धोका नाही. त्यामुळे इकडे काळजीचं कारण नव्हतं.
अच्छा. आता प्रत्यक्ष जिथे भूकंप झाला त्या कामचटका भागात, म्हणजे पेट्रोपावलोस्क कामचत्स्की शहरात काय परिस्थिती होती?
अम, तिथे इमारतींना हादरे बसले. लोक अर्थातच घाबरून घराबाहेर पळाले. थोडं नुकसान झाले, म्हणजे एका बालवाडीची भिंत पडली वगैरे.
पण जीवितहानी नाही झाली म्हणताय?
नाही, सुदैवाने मोठी जीवितहानी झाली नाही. किरकोळ दुखापती झाल्या आहेत काही लोकांना. पण एक एक खूप म्हणजे विलक्षण गोष्ट घडली तिथे.
काय?
एका हॉस्पिटलमध्ये भूकंप सुरू असताना, म्हणजे धक्के बसत असताना, डॉक्टरांनी ऑपरेशन थांबवलं नाही.
काय सांगताय?
हो.
त्यांनी काही मिनिटं ती सगळी उपकरणं अक्षरशः स्थिर धरून ठेवली आणि शस्त्रक्रिया पूर्ण केली.
खरंच अविश्वसनीय आहे. त्यांच्या कामाप्रती किती निष्ठा आहे हे दिसतंय.
अगदी.
बरं, आता या घटनेच्या एकंदरीत महत्वावर बोलूया. हा जगातल्या सर्वात शक्तिशाली भूकंपांपैकी एक ठरलाय, बरोबर?
हो, नक्कीच. कामचटकामध्ये तर एकोणीसशे बावन्न नंतरचा हा सगळ्यात मोठा भूकंप आहे. आणि जर आपण जागतिक पातळीवर बघितलं तर दोन हजार अकरामध्ये जपानमध्ये तो भयानक तोहोकू भूकंप झाला होता ना?
हो.
त्यानंतरचा जगातला हा सर्वात शक्तिशाली भूकंप मानला जातोय. यावरूनच त्याची प्रचंडता लक्षात येते.
आणि त्सुनामीच्या इशाऱ्यांबद्दल काय वाटतं? म्हणजे एवढ्या मोठ्या आपत्तीमध्ये प्रतिसाद यंत्रणा कशा कामी आल्या?
इथे एक सकारात्मक गोष्ट नक्कीच दिसली. अगदी सॅन फ्रान्सिस्कोसारख्या ठिकाणी, जे हजारो किलोमीटर दूर आहे, तिथेही दोन ते पाच फूट लाटा येऊ शकतात असा अंदाज होता. पण जी पूर्वसूचना प्रणाली आहे, अर्ली वॉर्निंग सिस्टम्स, बरोबर, आणि वेगवेगळ्या देशांमधला समन्वय, त्यामुळे लोकांना अगदी वेळेवर सूचना मिळाल्या.
हो.
मोठ्या प्रमाणावर लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवता आलं. त्यामुळे खूप मोठी जीवितहानी टळली. हे खरंच आधुनिक आपत्कालीन व्यवस्थापनाचं यश म्हणायला हवं.
म्हणजे तंत्रज्ञान आणि योग्य नियोजन यामुळे मोठा अनर्थ टळला. पण धोका अजून संपलेला नाहीये का?
नाही, तज्ज्ञांच्या मते धोका अजून आहे. म्हणजे पुढचे काही आठवडे सात पॉईंट पाच तीव्रतेपर्यंतचे आफ्टरशॉक्स येऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यामुळे त्या भागावर अजूनही बारकाईने लक्ष ठेवून आहेत.
तर आपण याचा सारांश कसा काढू शकतो? रशियाजवळ एक प्रचंड मोठा भूकंप झाला, ज्यामुळे पॅसिफिक महासागरात त्सुनामीची भीती निर्माण झाली.
हो, आणि जरी वेळेवर मिळालेल्या सूचनांमुळे आणि मोठ्या प्रमाणावर लोकांना हलवल्यामुळे जीवितहानी टळली असली, तरी हा अलीकडच्या काळातला एक खूप शक्तिशाली भूकंप आहे आणि आफ्टरशॉक्सचा धोका अजूनही कायम आहे.
बरोबर. आणि या सगळ्यामुळे एक विचार मनात येतो की आपण बघतोय की असे मोठे भूकंप किंवा त्यांच्या नोंदी वाढल्या आहेत असं वाटतंय, किंवा निदान त्याबद्दलची जागरूकता तरी नक्कीच वाढली आहे.
हो, हे खरंय.
तर मग जागतिक स्तरावर, विशेषतः तो पॅसिफिक रिंग ऑफ फायरचा भाग आहे, म्हणजे जिथे हे सगळे एकमेकांशी जोडलेलं आहे, तिथे भविष्यात आपत्कालीन तयारी आणि प्रतिसाद यंत्रणा अजून कशा प्रकारे सुधारता येतील याचा विचार करण्याची गरज आहे का?
अगदी बरोबर मुद्दा आहे. कारण हे सगळे भाग भूगर्भीय दृष्ट्या खूप अस्थिर आहेत आणि एकमेकांशी जोडलेले आहेत. त्यामुळे एका ठिकाणी काही झालं तर त्याचे परिणाम दुसरीकडे जाणवू शकतात. त्यामुळे एकत्रित आणि अधिक सक्षम प्रतिसाद यंत्रणा विकसित करणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. त्यावर नक्कीच विचार व्हायला हवा.